पिकुळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळ मुंबई आणि शांतादुर्गा माध्यम विद्यालय पिकुळे, तालुका दोडामार्ग, जिल्हा सिंधुदुर्ग संयुक्तिक सुवर्ण महोत्सव वर्ष 50वं. कार्यक्रम पत्रिका. शनिवार दिनांक 22 मार्च 2025 सकाळी 8 ते 10 वाजता ग्रंथदिंडी, हायस्कूल ते सातेरी देवी मंदिर, ढोलताशा श्री सातू महादेव जाधव ग्रुप आणि शालेय लेझिम पथक. सकाळी 10 ते 11:30 वाजता सत्यनारायण महापूजा आणि आरती. 12 ते 4:30 वाजता भजनी मंडळांची भजनं. 1 ते 3 वाजता महाप्रसाद. 4:30 ते सायंकाळी 6 विजयानंद नाईक शेळपीवाडी यांचे शास्त्रीय गायन. सायंकाळी 6 ते 7:30 वाजता मान्यवरांच्या हस्ते सांस्कृतिक कार्यक्रमाचं उद्घाटन, विशेष मान्यवरांचा सत्कार. अध्यक्ष अच्युतराव सावंत भोसले, संस्थापक भोसले नॉलेज सिटी. प्रमुख पाहुणे कल्पनाताई प्रतापराव तोरसकर, अध्यक्षा दिभांदा नवभारत शिक्षण प्रसारक मंडळ मुंबई. डॉक्टर मिलिंद तोरसकर, कार्याध्यक्ष दिभांदा नवभारत शिक्षण प्रसारक मंडळ मुंबई. आपा वसंत गवस, सरपंच पिकुळे. अनिल शेटकर, सरपंच झरेबांबर. उद्योजक विवेकानंद नाईक, वर्षा मेडिकल दोडामार्ग. संतोष कुमार दळवी, मालक हॉटेल स्नेह रेसिडेन्सी दोडामार्ग. सुरेश भाई दळवी, माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद सिंधुदुर्ग, माजी उपाध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड. सायंकाळी 7:30 ते रात्री 8 पर्यंत विजय फाले यांची मिमिक्री. रात्री 8 ते 10 वाजेपर्यंत विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम. रात्री 10 वाजता दशावतार नाटक उदे ग अंबे उदे सादर करते श्री सिद्धिविनायक दशावतार नाट्य मंडळ पिकुळे. प्रस्तुती रत्नदीप गवस. रविवार 23 मार्च 2025 सकाळी 10 ते दुपारी 2 वाजता महिलांसाठी हळदी कुंकू, संगीत खुर्ची आणि गायनाचा कार्यक्रम. सायंकाळी 5 ते 7:30 वाजता दीपप्रज्वलन, मान्यवरांची ओळख, स्वागत सत्कार, मान्यवरांच्या हस्ते स्मरणिका प्रकाशन, विशेष सत्कार मूर्तींचा सत्कार. अध्यक्ष माननीय खासदार नारायणराव राणे, माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माजी केंद्रीय मंत्री भारत सरकार. प्रमुख पाहुणे नामदार श्री प्रमोदजी सावंत, माननीय मुख्यमंत्री गोवा राज्य. नामदार श्री नितेश नारायण राणे, मंत्री महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री सिंधुदुर्ग जिल्हा. श्री दीपकभाई केसरकर, विद्यमान आमदार, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य. मनीष दळवी, अध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँक. डॉक्टर मिलिंद तोरसकर, कार्याध्यक्ष दिवांदा नवभारत शिक्षण प्रसारक मंडळ मुंबई. रश्मिताई मिलिंद तोरसकर, कार्यकारिणी सदस्य तथा समन्वय समिती सचिव धी बांदा नवभारत शिक्षण प्रसारक मंडळ मुंबई, मोहन गुणाजी गवस, माजी प्रशासकीय अधिकारी, सिंधुदुर्ग पोलीस आणि सल्लागार, सिडको, नवी मुंबई. उद्योजक विवेकानंद नाईक, वर्षा मेडिकल, दोडामार्ग. नंदकुमार नाईक, सहसचिव, समन्वय समिती, दी बांदा नवभारत शिक्षण प्रसारक मंडळ मुंबई तथा प्राचार्य, New English School Junior College, Bhedshi. Suhas Desai, पत्रकार, कनिष्ठ लिपिक, शांतादुर्गा माध्यमिक विद्यालय पिकुळे यांचा नागरी सत्कार. सायंकाळी 7:30 ते रात्री 10. सुप्रसिद्ध गायक अजित कडकडे यांचा गायनाचा कार्यक्रम रात्री 10 ते 10:30 वाजता. आभार प्रदर्शन आणि समारोप रात्री 10:30 वाजता. दशावतार नाटक पातिव्रत्य तेज अर्थात महिमा शिवचक्र तीर्थाचा, श्री देवेंद्र नाईक प्रस्तुत चेंदवणकर दशावतार नाट्य मंडळ चेंदवण ट्रिक्सिन नाट्य कलाकृती. कार्यक्रम स्थळ पिकुळे हायस्कूलचे भव्य पटांगण. निमंत्रक बबन बापू गवस अध्यक्ष, अशोक आंबोलकर प्रभारी मुख्याध्यापक, प्रमोद शंकर गवस सचिव, रमाकांत गणू गवस खजिनदार.